3 दिवसांच्या सुट्टीनंतर पाहू शकता जो शासकीय आस्थापना आहेत सगळ्या या शासकीय आस्थापनांचा जो नवीन आठवडा आहे हा सुरू होतोय कार्यालयीन कामकाजाचा. तर यामध्ये पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आजच्या ज्या 15 एप्रिलच्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. की पाहू शकता हा जो नवीन आठवडा सुरू होतोय तर नवीन आठवड्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये जॉइनिंग प्रक्रिया आहे हे सुरू होऊ शकते आणि त्यांना जॉइनिंग मिळू शकते. तर या संदर्भातली काय अपडेट आली आहे पाहू शकता. या अगोदरच्या आठवड्यामध्ये सांगण्यात आलं होतं की साईटचं काम डेव्हलपमेंटमध्ये प्रोसेसमध्ये आहे, तर जी जॉइनिंग आहे ते जॉइनिंग मिळू शकते. म्हणजेच याच आठवड्यामध्ये काही जे जिल्हा आहेत, जिल्हा याच्यामध्ये ज्या आस्थापना आहेत, सरकारी असतील खाजगी असतील, यांच्यासाठी जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे यांच्यामार्फत जॉईनिंगसाठीची जी सूचना आहे ती येऊ शकते आणि आदेश जे आहेत सूचना परिपत्रक आदेश निघू शकतात जॉईनिंगसाठीचे. या आठवड्यामध्ये बहुतांश जे आहे त्यांची प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर आधार प्रोसेससाठी सुद्धा जी प्रक्रिया आहे हे सध्या सुरू आहे तर तीसुद्धा पूर्ण होऊ शकते. हा आठवडा आणि पुढचा आठवडा सगळ्यांची जॉईनिंग ही 100% पूर्ण होणार आहे. तर यामध्ये आजच्या आठवड्यामध्ये भरपूर अपडेट्स येऊ शकतात. डिटेलमध्ये पाहू शकता आज मंगळवार आहे, पाहू शकता अजून 3 दिवस आहेत, 3 दिवसामध्ये अजून जास्त अपडेट हे येऊ शकतात. जॉईनिंगबद्दलच्या परिपत्रक सूचना आजच निघू शकतं. त्याचबरोबर पाहू शकता मार्च महिना, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जे वेतन आहे पेमेंट हे अद्याप काही प्रशिक्षणार्थींना जमा झालेलं नाही आहे. तर या संदर्भात सुद्धा ह्याच आठवड्यामध्ये जो पगार आहे विद्यावेतन जे आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतं. ज्या काही प्रॉब्लेम होत्या DBT status किंवा इतर गोष्टी होत्या त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. अत्यंत महत्त्वाची माहिती की पाहू शकता आजच राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेटची जी बैठक आहे ही बैठक होणार आहे आणि यामध्ये पाहू शकता जे काही पेंडिंग निर्णय आहेत अद्याप पूर्ण न झालेले त्यांच्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे, त्यांच्यावरची माहिती अपडेट येऊ शकते. त्यामुळे पाहू शकता अत्यंत ही सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे की या मंत्रिमंडळाच्या बैठकमध्ये सुद्धा नवीन निर्णय होऊन तुमचा जो पगार आहे हा अडकलेला आहे किंवा काय इश्यू असेल तो जो निर्णय त्याच्यामध्ये सुद्धा होऊ शकतो की DBT status आहे, DBTवाल्यांचे सगळ्यांचे जे पेमेंट आहेत याच्यामध्ये विद्यावेतन हे पूर्ण करावं या संदर्भातला निर्णयसुद्धा यामध्ये निघण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा निर्णय होण्याची शक्यता आहे की याच्यामध्ये मार्च महिन्याचा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा पगार जो आहे हा जमा होऊ शकतो. त्याचबरोबर पुढची अपडेट महत्त्वाची की पाहू शकता भंडारा जिल्ह्याअंतर्गत शिक्षण विभागाकडून परिपत्रक सूचना जाहीर करण्यात आल्या होत्या की जॉईनिंग त्यांना द्या, नियुक्ती द्या. आता प्रत्येक जिल्हानिहाय हे जॉईनिंग जे आहे शिक्षक विभागाची ह्या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकते आणि 100% जॉईनिंग त्यांना ह्या 15 दिवसातच मिळणार आहे. तर या संदर्भातली अपडेट पाहू शकता. सुट्टीचा जो कालावधी आहे या सुट्टीच्या कालावधीमध्ये शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांना शिक्षण विभागाच्या ज्या संबंधित ज्या योजना असतात ते योजनांवर त्यांना काम करावं लागणार आहे. ते योजनांतर्गत त्यांना काम दिलं जाणार आहे. कारण पाहू शकता सुट्ट्यांच्या दिवसामध्ये शिक्षण याच्या शाळेच्या सुट्ट्या असणार आहेत. सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये ते शिकवण्याचं काम व्यतिरिक्त ज्या इतर योजना असतात त्या योजनांसंदर्भातली कामं शिक्षकांकडून केली जातात. तर शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांनासुद्धा ही कामं करावी लागणार आहेत. पण जॉइनिंग मात्र 100% मिळणार आहे, ती यापुढे पोस्टपोन होणार नाही आहे. एप्रिलच्या ह्याच महिन्यामध्ये 30 एप्रिलच्या आतच सगळीकडे जॉइनिंग शिक्षण विभागाची पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जी आधार व्हॅलिडेशन करताय, व्हेरिफिकेशन करताय किंवा अधिकृत जे संकेतस्थळ आहे, महत्त्वाचे अपडेट आहे त्याच्यावरचे जे अपडेट केले जात आहे त्या प्रोसेसमध्ये पाहू शकता अत्यंत महत्त्वाचे अपडेट की साईट जी आहे यावर एक नवीन बदल झालेला आहे. प्रोफाईल सेक्शनमध्ये जर तुम्ही पाहिलं, हे जी साईट आहे वेबसाईट लॉग इन केल्यानंतर पाहू शकता हे डॅशबोर्ड माय प्रोफाईल सेक्शनमध्ये नवीन चेंजेस झालेले आहेत. पाहू शकता ही सिस्टीम वेगळ्या पद्धतीने दाखवली जाते. प्रोफाईल आहे, त्याच्यानंतर ॲड्रेस, एज्युकेशन डिटेल. आता एज्युकेशन डिटेलमध्ये पुन्हा नवीन अपडेट, म्हणजे पहिल्यांदा काय होत होतं की अपडेट केल्यानंतर ती डिटेल्स प्रोसेस होत नव्हते किंवा एरर येत होता. तर या संदर्भात पाहू शकता नवीन अपडेट आलेली आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचं शिक्षण जे आहे ग्रॅज्युएशन असेल काय हे सबमिट करू शकता. इथे क्वालिफिकेशन सिलेक्ट केले जाऊ शकतं, BCom असेल काय असेल ते या पद्धतीने इथे पाहू शकता. तुमची युनिव्हर्सिटी कोणती आहे या पद्धतीने इथे एंटर करायची आहे. कोणत्या इन्स्टिट्यूट कॉलेजमधून तुम्ही शिक्षण झालेलं आहे, कोणत्या वर्षी पासिंग कंप्लीट आहे त्याची माहिती. त्याच्यानंतर इथे पर्सेंटेज असेल ती पर्सेंटेज. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो सर्टिफिकेट आहे, मार्कशीट किंवा डिग्री सर्टिफिकेट ते अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर नेक्स्टवर प्रोसेस केल्यानंतर पाहू शकता पुढची प्रोसेस जी आलेली आहे डिक्लेरेशन. तर डिक्लेरेशनमध्ये तुम्ही जर शेवटचं पाहिलं तर तुमचा जो फॉर्म आहे पूर्ण, हा पूर्ण फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीचा ऑप्शन जो आहे हा सुद्धा उपलब्ध झालेला आहे. पूर्ण तुमचा जो फॉर्म आहे हा अपलोड केला जाऊ शकतो, असा ऑप्शन उपलब्ध आहे. यानुसार पर्सनल सेक्शन आहे किंवा इतर डिटेल जे आहेत विविध डिटेल्स यानुसारची प्रोसेस ही केली जाऊ शकते. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आता नवीन प्रोसेस आलेली आहे सिस्टीममध्ये, अजूनसुद्धा काम चालू आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर इंटर्न लॉग इनचा जो सेक्शन आहे इथे तुम्ही पासवर्ड चेंज करू शकता, ही माहिती आहेच. तर इंटर्न लॉग इन सेक्शन पाहू शकता इथे. नंतर एम्प्लॉय लॉग इन सेक्शनमध्ये सुद्धा नवीन अपडेट देण्यात येत आहेत. त्यामध्ये पाहू शकता तुम्ही लॉग इन केल्यानंतर उमेदवारांचा आधार व्हेरिफिकेशन चेक करू शकता. त्याचबरोबर पेमेंट प्रोसेससाठी हजेरी पत्रकसाठीचे जे नवीन अपडेट आहे ती सुद्धा त्यामध्ये देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने अजूनसुद्धा सिस्टीम अपडेटेशनचं काम चालू आहे. पण बहुतांश ज्या उमेदवारांना OTPसाठीचा एरर होता तो नक्कीच सॉल्व्ह होऊ शकतो आता. त्याचबरोबर अपलोडमध्ये जो प्रॉब्लेम येत होता तो सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतो.
अशा पद्धतीने ही सहावी अपडेट आहे. सातवी आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट, आता नवीन जॉईनिंग जे उमेदवार करू इच्छितात, जे प्रशिक्षणार्थी नवीन जॉईनिंग करू इच्छितात, तर ती फक्त खाजगी आस्थापनांमध्ये होणार आहे किंवा बँक आहेत या ठिकाणी सध्या ती जॉईनिंग प्रक्रिया सुरू आहे. पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही लॉग इन केलं, तुमचा ID बनवलात की त्याच्यानंतरचा जो ऑप्शन आहे सेक्शनमध्ये, यामध्ये तो ऑप्शन दर्शवण्यात आलेला आहे आणि तिथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता आस्थापना जॉईनिंगसाठीचा जो सेक्शन आहे त्यावर क्लिक करून तुम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता कोणत्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग करायची आहे, त्याची माहिती दाखवली जाईल, शेवटचा दिनांक दाखवला जाईल. अप्लायवर क्लिक करून त्यासाठी अप्लाय केलं जाऊ शकतं. हा ऑप्शन उपलब्ध आहे अधिकृत संकेतस्थळावर नवीन जॉईनिंगसाठीचा. फक्त तो सरकारी आस्थापनांसाठी नसून फक्त खाजगी आणि बँकांसाठी असणार आहे. तर या पद्धतीने नवीन जॉईनिंग प्रक्रियासुद्धा सुरू आहे. तर अशा पद्धतीने ह्या आजच्या 15 एप्रिलच्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट आहे. नवीन आठवडा सुरू होत आहे, लवकरच जॉईनिंग प्रक्रिया जी आहे पूर्ण होऊ शकते याच आठवड्यामध्ये. या संदर्भातल्या अशाच महत्त्वाच्या अपडेट येतच जातील आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.